नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला अगदी सुपर टेस्टी, पौष्टिक आणि झटपट तयार होणारा आलू पराठा बनवून दाखवणार आहे. हा नाश्ता मुलांना, मोठ्यांना आणि ऑफिसला जाणाऱ्यांनाही खूपच आवडेल. फक्त काही सोप्या घरगुती साहित्यामध्ये तुम्ही हा आलू पराठा फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार करू शकतात. रेसिपी दरवेळेस सारखी खूप सोपी आहे. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघा, मी जवळपास अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला एक पराठे बनवण्यासाठी एक हिरव्या मिरचीचं वाटण करायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची, आठ ते दहा हिरव्या मिरच्या, लसण पाकळ्या घ्यायच्या आहेत, बरीच अशी कोथिंबीर घालायची, थोडंसं मीठ घालायचं आणि मिक्सरला त्याचं चांगलं चटपटीत असं वाटण तयार करून घ्यायचं. आता हे बटाटे मी इथं उकडलेले तुम्हाला दाखवलेले नव्हते. तर इथं जवळपास बघा मी सात आठ बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर मला पराठे जेवढे करायचे आहेत तेवढे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. तुम्ही एक किलो दीड किलो उकडून घेऊ शकतात. तर बटाटे आता आपल्याला इथं उकडलेले आहेत आणि ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर खिसणीने मी मोठ्या खिसणीने खिसून घेतलेले आहेत. चला तुम्ही फक्त या पद्धतीने माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही आलू पराठे नक्की बनवून बघा, खूपच खायला टेस्टी लागतात आणि स्वादिष्ट लागतात. तर चला इथं आपल्याला एक तडका बनवून घ्यायचा आहे. तडका पॅनमध्ये बघा दोन पळ्या तेल घातलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घातली, अगदी छोटासा पाव चमचा हिंग घालायचा आहे. आणि नंतर जे आपण मिक्सरला बारीक केलेलं हिरव्या मिरचीचं वाटण होतं तर ते वाटण आपल्याला या फोडणीमध्ये तळून घ्यायचं आहे. आता एक दोन मिनिट आपल्याला चांगलं हे तळून घ्यायचं आहे. त्याने काय होतं की आपण जे आलू पराठे बनवणार आहोत की नाही, तर ते खायला खूपच चटपटीत आणि असे स्वादिष्ट लागतात. नंतर इथं बघा पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून कोरडी करून आपल्याला ते बारीक कट करून या फोडणीमध्ये घालायचे आहेत. नंतर याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद. आता परत आपल्याला हे वाटण आपल्याला चांगलं असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आता मी जवळपास दोन तीन मिनिट मंद गॅसवर हे चांगलं तळून घेतलेलं आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि हे जे आपण वाटण तळून घेतलेलं आहे, तेलामध्ये परतून घेतलेलं आहे, तर ते आपल्याला लगेच या बटाट्यावर घालायचं आहे.
आता हे थंड होण्यासाठी बघा बटाट्यावर ते थोडंसं मी पसरून घेतलेलं आहे. फक्त मी तुम्हाला तीन स्टेप सांगणार आहे महत्त्वाच्या. तर बघा नंतर याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला एक चमचा जिरेपूड. आता हे चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. फक्त तीन स्टेपमध्ये झटपट तयार होणारा आणि गरम गरम खाण्यासाठी तयार होणारा आणि हा तुम्ही आलू पराठा दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकतात. तर इथं बघा आपलं आलू पराठ्याचं जे पुरण आहे तर ते तयार झालेलं आहे. इकडे मी कणिक सुद्धा मळून ठेवलेली होती. आता लगेच आपण आलू पराठा बनवणार आहोत. तर मी इकडं गॅस चालू करून तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि इथं पोळपाटावर बघा एक मी टिश्यू पेपर घेतलेला आहे. तर टिश्यू पेपर म्हणजे बटर पेपरच आहे. टिश्यू पेपर घेतला तरी सुद्धा चालतो, जर चांगल्या क्वालिटीचा जर असेल ना तरी सुद्धा चालतो, किंवा एखादा सुती तुम्ही जाड कपडा घेतला तरी सुद्धा चालतो. आता पिठाचा उंडा थोडासा छोटा घ्यायचा आहे आणि पिठाचा उंडा घेतलाय त्याच्यापेक्षा मोठा आपल्याला उंडा या पुरणाचा घ्यायचा आहे. म्हणजे बटाट्याचं जे मिश्रण आहे पराठा बनवण्यासाठी केलेलं तर ते पिठापेक्षा जास्त थोडंसं घ्यायचं आहे. आता पिठाचा असा खोलगट असा गोल उंडा करून घ्यायचा आहे. म्हणजे जे आपण पराठ्याचं मिश्रण बनवणे बनवलेलं आहे बटाट्याचं तर ते याच्यामध्ये बसेल असा आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला चोपून याच्यामध्ये ते बटाट्याचं मिश्रण असं उंड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मला एक सांगा मैत्रिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या Kirtis Recipe चॅनलवर दररोज नवे नवे स्वादिष्ट रेसिपी आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका. आता इथं बघा बटर पेपरवर थोडंसं आपल्याला पीठ थोडंसं लाटण्यासाठी टाकायचं आहे, पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हा उंडा ठेवायचा आणि लाटण्याने आपण जशी पोळी लाटतो की नाही तसं अगदी अलगद आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. कारण कसं तुम्ही जर जास्त पटपट लाटलं तर मग बटाट्याचं पुरण हे बाहेर निघू शकतं आणि आपला पराठा फुटू शकतो. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुमच्याशी ही आलू पराठा ही रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी झटपट बनणारी आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा आलू पराठा बनवून तयार होतो आणि सगळ्यांच्याच आवडीचा आहे. आलू पराठा कोणाला आवडत नाही असं कधीच होत नाही. आता लगेच बघा तव्यावर टाकायचा आणि बाजूने आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि लगेच आपल्याला पराठा काय करायचा आहे, अगदी एक दोन मिनिटांनी आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. आता बघा पराठा हा आपण उलटून घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता पराठा म्हटल्यावर त्याला थोडंसं तेल जरा जास्त लावायचं आहे. जर तुम्ही इथं तूप लावलं ना तरी सुद्धा खूपच टेस्टी आणि पौष्टिक असा बनतो. आता दोन्ही बाजूने आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. आता इथं दोन्ही बाजूने पराठा भाजून घेतलेला आहे. आता सेम याच पद्धतीने राहिलेले पराठे बनवून घेऊया. तर तुम्ही पण एकदा या पद्धतीने एकदा नक्कीच आलू पराठा बनवून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुमचे आलू पराठे कसे झाले ते पण मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. इथं आपले बघा सर्व आलू पराठे बनवून तयार झालेले आहेत. आता हे तुम्ही आलू पराठा दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत सर्व करू शकतात. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर बाय बाय सर्वांना.